पुण्यातल्या एका गजबजलेल्या रस्त्यावर एका लहानशा टपरीवर केशवराव चहा विकायचे. त्यांचे वय सत्तरीच्या घरात होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी एक निस्वार्थ हसू असायचे. त्यांच्या टपरीवर चहा पिणारे अनेक जण होते, पण त्यात एक जण असा होता ज्याच्यासाठी केशवराव दररोज न चुकता एक कप स्पेशल चहा बनवायचे. तो म्हणजे पक्या. पक्या एक अनाथ मुलगा होता. त्याचे वय जेमतेम आठ नऊ वर्षे असेल. तो रस्त्यावरच राहायचा. भंगार गोळा करून किंवा मिळेल ते काम करून पोटाची खळगी भरायचा. त्याचे कपडे फाटलेले असायचे, केस विस्कटलेले आणि डोळ्यात एक प्रकारची भीती दिसायची. केशवरावांनी त्याला पहिल्यांदा पाहिले तेव्हा तो त्यांच्या टपरीच्या जवळच्या कचराकुंडीतून काहीतरी शोधत होता. केशवरावांना त्याची दया आली. त्यांनी त्याला हाक मारली, "अरे बाळा, इकडे ये, चहा घेशील का?" पक्या सुरुवातीला घाबरला, पण केशवरावांच्या आवाजातली माया त्याला जाणवली. तो हळूच त्यांच्या जवळ आला. केशवरावांनी त्याला एक कप गरम गोड चहा दिला. पक्याने तो चहा इतक्या तृप्तीने प्यायला की जणू आयुष्यात त्याने इतका चांगला चहा कधीच प्यायला नव्हता. त्या दिवसापासून पक्या दररोज केशवरावांच्या टपरीवर येऊ लागला. केशवराव त्याला न चुकता एक कप चहा द्यायची आणि त्याच्याशी चार शब्द प्रेमाचे बोलायचे. कधी कधी त्याच्या डोक्यावरून हात फिरवायचे, तर कधी त्याला खाऊसाठी एक रुपया द्यायचे. पक्याला त्यांच्यात वडिलांचा आणि आजोबांचा प्रेमळ स्पर्श जाणवू लागला. एकदा हिवाळ्याचे दिवस होते. थंडी खूप होती आणि पाऊसही पडत होता. पक्या केशवरावांच्या टपरीवर आला तेव्हा तो पूर्णपणे भिजलेला होता आणि थरथरत होता. केशवरावांनी लगेच त्याला जवळच्या बेंचवर बसवले. त्याला आपल्या जुन्या कोटपैकी एक कोट दिला आणि एक कप गरम आले वेलदोड्यांचा चहा दिला. "काय रे बाळा, इतका का भिजलास? कुठे झोपतोस तू?" केशवरावांनी विचारले. पक्याने सांगितले की त्याला राहायला जागा नाही आणि तो फुटपाथवरच झोपतो. केशवरावांचे मन हेलावले. त्यांनी त्याला आपल्या घरी घेऊन जाण्याचा विचार केला, पण त्यांची आर्थिक परिस्थिती अशी नव्हती की ते एका मुलाचा खर्च उचलू शकतील. पण त्यांनी एक गोष्ट ठरवली, जोपर्यंत पक्या त्यांच्या जवळ आहे तोपर्यंत त्याला थंडी वाऱ्यापासून वाचवायचे. त्या दिवसापासून केशवराव पक्यासाठी रोज एक कप चहा बनवून द्यायचे आणि त्याच्या तब्येतीची काळजी घ्यायची. कधी कधी त्याला आपल्या घरी घेऊन जाऊन गरम जेवणही द्यायची. पक्यानेही केशवरावांच्या कामात मदत करायला सुरुवात केली. तो ग्राहकांना चहा देण्यास मदत करायचा, कप धुवायचा. तो केशवरावांच्या डोळ्यातील चमक बनला.
वर्षे उलटली, केशवराव अधिक वृद्ध झाले. त्यांची टपरी अजूनही तशीच होती, पण आता ती पक्या सांभाळत होता. पक्याने केशवरावांकडून चहा बनवण्याचे सर्व कौशल्य शिकून घेतले होते. त्याने केशवरावांच्या आशीर्वादाने आपली परिस्थिती बदलली होती. तो आता एक चांगला स्वावलंबी माणूस बनला होता. एक दिवस केशवराव खूप आजारी पडले. पक्याने त्यांची खूप सेवा केली, जसे त्यांनी लहानपणी त्याची केली होती. केशवरावांचा शेवटचा क्षण जवळ येत असताना त्यांनी पक्याचा हात हातात घेतला आणि डोळ्यात पाणी आणून म्हणाले, पक्या माझ्या लेका, तू माझ्यासाठी मुलासारखा आहेस. तू माझ्या आयुष्यात आनंद घेऊन आलास. मला आनंद आहे की मी तुला एक कप चहा देऊन काहीतरी देऊ शकलो. पक्या रडला. केशव काका, तुम्ही मला फक्त चहा नाही दिलात, तुम्ही मला आयुष्य दिलं. तुम्ही मला मायेचा ओलावा दिला जो मला कधीच मिळाला नव्हता. तुमचा हा एक कप चहा माझ्यासाठी जगातील सर्वात अनमोल भेट आहे. केशवरावांनी एक समाधानाचा श्वास घेतला आणि त्यांचे डोळे मिटले. पक्याने त्यांची अंतिमक्रिया केली आणि त्यांची टपरी पूर्वीपेक्षा अधिक निष्ठेने चालवू लागला. त्या टपरीवर येणारे लोक अजूनही केशवरावांची आठवण काढायचे आणि पक्याच्या डोळ्यात तीच माया आणि निष्ठा दिसायची जी केशवरावांच्या डोळ्यात होती. एक कप चहा फक्त एक पेय नव्हते, ते मायेचे प्रतीक होते, निस्वार्थ प्रेमाचे प्रतीक होते.